साताऱ्यात विविध मागण्यांसाठी DTEd B.Ed संघटनेचं आंदोलन सुरू आहे. शिक्षणसेवक पद रद्द करण्याची आंदोलकांची मागणी आहे. साताऱ्यात विविध मागण्यांसाठी DTEd B.Ed संघटनेचं आंदोलन, शिक्षणसेवक पद रद्द करण्याची आंदोलकांची मागणी आहे. सेवा कालावधीतील पूर्ण वेतन भत्ते व सेवेचे लाभ देण्याची मागणी या दरम्यान करण्यात आली.
शिक्षणसेवक कालावधी रद्द करण्यात यावा यासाठी माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांची आम्ही भेट घेतलेली आहे. राज्यामध्ये जवळपास 15,000 शिक्षणसेवक लागलेले आहेत आणि अन्यायकारक आणि काळा कायदा असणारा शिक्षणसेवक फक्त महाराष्ट्रामध्ये लागू आहे, तो रद्द व्हावा अशी भावना सर्व शिक्षण सेवकामध्ये आहे. पवित्र आम्ही शिक्षण सेवक असल्यामुळं 24 तारखेनंतर जे आमचे पालक लोक आंदोलन या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये राज्यस्तरीय आंदोलन करताय त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही काळ्या फिती लावून त्या ठिकाणी काम करणार आणि रात्रीच्या वेळेस जे शिक्षण सेवक जवळपासचे आहेत ते सर्व त्या ठिकाणी मुक्कामाला आम्ही तिथे येणार.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.